गुत्तेदार बी म्हणून कळलं मला, मुरलीधर आप्पा गुत्तेदार आहे पण म्हणले ते गुत्तेदार म्हणले तर तिथपर्यंत मी थांबलो. पुरवठादार बी आहे, शाळेचा पोषण आहार बी तेच देते, घुगऱ्या बी तेच देते आपल्या अंगणवाडीच्या. म्हणजे मला कमालच वाटली या माणसाची, काहीच पुरे ना ना. अहो त्या आपल्या लेकरा बाळाच्या तोंडातला घास काढून घेतो, त्या अंगणवाडी सेविकेला आणि मास्तरला सांगतो हे पन्नास किलोचं पोत आहे सही कर, आणि पोत देतो चाळीसच किलोचं. त्यांचा तळतळाट लागणार नाही. अहो त्या दोन त्यांचा तळतळाटच दोन लाख, मी म्हणतो त्यांच्या तळतळाटामुळे दोन लाखाचे तीन लाख व्हायला बसले. म्हणून मला आपल्याला सांगायचंय, ही वेळ आपल्यावर आलेली आहे आणि तुम्ही असं भरोश्यावर बसू नका. तुम्ही एवढी गर्दी केली ना आता आपलं काम जमलं नाही, ते लय बारोळ आहे बरं. हा तो म्हणून मी कल्याण काळेला मॅनेज केलं. हा काही बोलत होते भास्करराव. मी एका ठिकाणी गेलो होतो परवा, आत्ता एका ठिकाणी मला हे घेऊन गेले आमचे कैलास शेठ, तिथं गेलो ते म्हणे वो तो बोल रहा तुमको हमने मॅनेज करे. त्याच्या बापाची पेंड आहे का मॅनेज करायला? मी काय त्याच्यासारखा खडी वाळू सिमेंट खाऊन मोठा झालो का? खानदानी श्रीमंत आहे, पैशावर मॅनेज होणारा कल्याण काळे नाहीये. बाप दादाने जमीन कमवून ठेवली, पोटापुरता आहे आम्हाला. आणि अजून आमच्या घरात कोणी गुत्तेदार झाला नाही. आणि आज इथे एक शपथ बी घेतो रामनगरमध्ये की मी खासदार झाल्यावर गुत्तेदारी करणार नाही. का करायची? आपल्याला काय कमी केलं देवाने? आणि म्हणून मला आपल्याला जास्त लांबलचक भाषण या ठिकाणी करायचं नाही, याचा समाचार घ्यायची वेळ आपल्यावर आलेली आहे. मी आता बोलता बोलता एका जणाच्या कानात विचारलं, इथं खासदार किती वेळेला आले गेल्या पाच वर्षात? ते म्हणले एकदा बी नाही आले. आणि तरी तुम्ही पंचवीस साल निवडून देऊ राहिले त्याला, तुम्हाला कटाळा नाही येत का? आम्ही हा भास्करराव तुमच्यामुळं पडलो मी, शपथ बुवा. तुम्ही आमच्या संघ असते तर ते आठ हजार काही लय मोठी गोष्ट होती हो. दोन लाख मत आहे हो तुमचे, दोन लाख, अडीच लाख, तीन लाख मत शिवसेनेचे. आता मात्र भास्करराव आणि उद्धव साहेब यांच्या लक्षात आलं की नाही, आपल्या पाठीत खंजीर खुपसणाऱ्या मित्रापेक्षा समोरून वार करणारा शत्रू बरा. आणि म्हणून त्यांनी काँग्रेस सोबत घरोबा केला आणि महाविकास आघाडी केली, शरद पवार साहेबांना सोबत घेतलं. म्हणून मित्र, मला आपल्याला एक विनंती करायची, जाता जाता ते विचित्र माणूस आहे, काळजी करा. तेरा तारखेला संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आपले सगळे बटणं दाबून घ्या. सहा वाजे, माफ करा, सहा वाजेपर्यंत नाही, अजिबात नाही.
या वेळेला मी आणि ऐका ऐका, या वेळेला मी आणि कैलास शेटनं सगळ्या मशनी बदलून घेतल्या. हा, त्या जुन्या मशनी ठुल्याच नाही चौदाच्या आणि एकोणीसच्या. एक मशीन जुनी नाही शिवाजीराव, आता सगळ्या मशनी नव्या आणल्या. मशीन मध्ये घोटाळा नाही होऊ शकत आता काही. आणि तुमची इतकी ताकद असल्यावर घोटाळा होऊ शकतो का? अरे रे रे रे, मी सकाळी सकाळी मारुतीचं दर्शन घेऊन निघतो. जय बजरंगबली, तोड दुश्मन की नली. आता काळजी नाही राहिली काही. इतकी सगळी ताकद माझ्या पाठीशी असल्यावर काय बालबाका करू शकतो तो. पण खोटं बोलायला नाही पटायचंय, म्हणून काळजी घ्या म्हटलं. हा, ते काहीही करेल. हा, म्हणून मी आपल्याला विनंती करतो, राहुल गांधी साहेबांनी अतिशय चांगले काम केलं. मला जाता जाता एकच मिनिटं घ्यायचं आहे की त्यांनी पायी पदयात्रा केली. कशासाठी? कन्याकुमारी पासून ते काश्मीर पर्यंत, मणिपूर पासून ते मुंबईपर्यंत हजारो किलोमीटर पायी प्रवास केला. एकच कारण होतं, महात्मा गांधी जेव्हा बॅरिस्टर बनून आले, आपल्या देशामध्ये फिरले रेल्वेमध्ये आणि आमच्या माया भगिनीमध्ये, लोकांमध्ये, शेतकऱ्यांमध्ये काय अडचण आहे ती पाहिली. ती पाहिल्यानंतर त्यांना देश कळला. पण या